चला नमस्कार मित्रांनो, आता आपण चाललोय गणपतीसाठी गावी. तर भारत माता थिएटरच्या इथं गाड्या उभ्या केलेल्या आहेत आणि 6 वाजता बोलवलेलं आहे. तर आता आपण चाललो टॅक्सी पकडायला. चला ओके.
आज 4 तारीख आहे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे ST महामंडळाच्या गाड्या सोडण्यात आल्या आहे भारत माता थिएटरच्या इथून लालबाग बाळा नांदगावकर साहेबांच्या कृपेने. चला गाडी सुटली आहे आता कोकणासाठी.
गाडी नंबर 5 पुढे होते, पुढे होते, पुढे होते, अजून पुढे होते, थोडी पुढे होते. कोकणात जाणाऱ्या सर्व चाकरमानी प्रवाशांना व नागरिकांना महाराष्ट्र नवनिर्माण सेना शिवडी विधानसभा तसेच मनसे नेते बाळा नांदगावकर साहेब यांच्या वतीने वाहन चालकांना सूचना, आपण अटल सेतूवरून जायचंय मार्ग.
हा बघा अटल सेतू बघा. आता रात्रीचे 10:30 11 वाजले आहेत आणि गाडी आता हॉटेलला जेवण्यासाठी थांबवल्या आहेत सर्वांना. तर सर्वजण जेवायला आतमध्ये गेले आहेत. मी घेतला आहे अंडा राईस. तर हा बघा अंडा राईस आहे. बाहेर हा हलका पाऊस चालू आहे. बघा हा निसर्ग कसा दिसतोय, चार पदरी रस्ता. हा बघा कशेडी बोगदा. हे बघा पावसातून निसर्ग कसा भरून आलेला आहे आणि कोकणातलं हे सौंदर्य बघा, माडाची झाडं वगैरे, त्यालाच तर स्वर्ग बोलतात. आणि ही मजा नाही घेतली तर काय घेतलं. कोकणचे हे रस्ते कधी तयार होणार माहिती नाहीत, पण खड्डे भरपूर आहेत कोकणामध्ये. हे तुम्ही बघू शकता खड्डे. आणि रस्ता अर्ध्या साईडला काम चालू आहे, पण अजून एक काम थांबलेलं दिसतंय. चला तर मग आता गणपतीला गावी जाऊया आणि परत भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया. असेच सर्वांना सुरक्षित आण रे बाप्पा, हीच तुझी कृपा राहू दे आमच्यावर. चला मित्रांनो, धन्यवाद. Take care.